शिवक्रांती प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती जन्मोत्सव कार्यक्रम मराडेपाडा संस्थापक अध्यक्ष राजेभाऊ चौधरी यांच्या आयोजनाने त्यांचे सर्व सहकारींच्या वतीने भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न झाला. महाराजांना पुष्पहार, दीप प्रज्वलन, श्रीफळ फोडून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. आश्मी पाटीलचे शिवचरित्रावर व्याख्यान, महिलांसाठी होम मिनिस्टर हळदी कुंकू, मान्यवरांचा सत्कार, विविध क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा भव्य सत्कार, कैलास महाराज निचिते यांचे मार्गदर्शन पण व्याख्यान, राजूभाऊ चौधरी व कैलास महाराज यांच्या हस्ते मान्यवरांचा भव्य दिव्य ट्रॉफी, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संगीत खुर्चीत नंबर मिळवलेल्या महिलांना पैठणीची भेट देण्यात आली. नंतर मिष्टान्न भोजन असा भरगच्च कार्यक्रम या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शैलेश मांजरेकर सर, राजेंद्र पाटील यांनी आपल्या सुमधुर अशा वक्तव्याने केले.
आपण सुंदर सुरुवात करणार आहोत. अनेक ज्येष्ठ, श्रेष्ठ, वरिष्ठ मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. कुंडली मोतीहार आणि दिव्यास पाहून नमस्कार ही ना कार्यक्रमात मनापासून स्वागत. खरं तर मित्रांनो, या युवक कार्यांचा गेल्या अनेक वर्षापासून जो
की
जय जय भवानी,
जय भवानी,
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
करणारा भगवा सगळ्यांना नवचैतन्य देईल. अस्तित्वातून तिच्या पंचारतीला
ए आजी, आजी, ए आजी, काय रे तुमच्या पोरावं? आजी एक सांगला. आता काय सांगू पोरावं, या मराठे पाड्याच्या पाया एवढ्या बेकार का त्या वायरी खाली घेतल्या ना वायरी, त्याच्या पण कपडे वाळत घालायला बसल्या.
सर्वप्रथम वंदन छत्रपती शिवरायांना करूया.
अरे मासाहेब जिजाऊ नावाची त्यांची चालती बोलती शाळा त्यांच्यासोबत होती. या विद्यापीठात शिवाजी महाराज शिकले आणि शून्यातून विश्व निर्माण करणारा राजा घडला. काय परिस्थिती असेल ती. शिवाजी महाराज म्हणलेच का तानाजीला? शिवाजी नाव कधी उलटा वाचा. शिवाजी, शिवाजी नावाचा उलट होत जीवाशी. जो माणूस हयात जीवाशी खेळ करत आला त्याचं नाव शिवाजी. ज्यावेळी शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले कदाचित मारले जाऊ शकले असते, पण जिजाऊ तेव्हा अशा म्हणाल्या की राजे, एवढ्या दुसऱ्या कोणाला पाठवलं तर नाही का जमायचं, एकुलते एक तुम्ही, तुमचाच काय बरं वाईट झालं तर म्हातारपणाने आम्ही कोणाच तोंडाकडे बघायचं? अजिबात नाही. उलट मासाहेब म्हणाल्या त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान हवाय राजे, आम्हाला खान हवाय. पण आशीर्वाद घेताना राजे स्वतः मासाहेबांना म्हणाले, मासाहेब खान बलाढ्य, यदा कदाचित आम्ही खानाच ताटून परतच आलो तर तशी ती सवामानी कडाडली. राजे नाहीच परत आलात तरी जाऊ समजून जाईल की आम्ही पहिल्यापासूनच त्रिपुत्तिक होतो म्हणून. रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे नामदेव महाराज मला पाहायला मिळत नाही. पण आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे असे म्हणणारे टुकार मात्र गल्ली गल्लीत पाहायला मिळतात. अरे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, अरे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस मला पाहायला मिळत नाही. पण तुम मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती असे म्हणणारे मजनू या देशात पाहायला मिळतात. अशी परिस्थिती बघितल्यावर एकच सुचतं, अरे कभी वोटों के लिए मरे तो कभी नोटों के लिए मरे, अरे कभी वोटों के लिए मरे तो कभी नोटों के लिए मरे, अगर होते भगत सिंह जिंदा तो जिंदा तो कहते अरे सुखदेव, अरे सुखदेव हम भी किन हरामजादों के लिए मरे, हम भी किन हरामजादों के लिए मरे. जग सोडून गेला, जग हे सोडून गेला, इतिहास घडून गेला, इतिहास घडून गेला, औरंगाला रडून गेला, अरे संभाजीला वाघावणी, संभाजीला शिवबावानी, संभाजी गेला शिवबावानी. विचार करा, विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
साठी पुरेशी असणार आहे. तर
त्या वयामध्ये त्याला मराठे पाड्याच्या दोन हजार एक
निश्चितच मांजरेकर सर, मुला मुलगा हा वंशाचा दिवा असतो, मात्र ते दिव्याची वात ही मुलगी असते.
काय संदेश दिला असता हेच मला सांगायचे आहे. अहो शुभा, आपण हे काय पाहतो? ज्या स्वराज्यासाठी आपण रक्ताचे पाणी केले, ज्या संगी प्राणाचे बलिदान दिले, का असा भारत पाहण्यासाठी असा एकही दिवस नाही की सरासर बातम्यातही पाहायला मिळतील. आपल्या भारतात तर स्पर्धा सुरू झाल्यात कमी कष्टात झटपट श्रीमंत होण्याच्या. कोणालाही इमानदारीने आपले कर्तव्य पूर्ण करावे असे आपले नेते म्हणतात. भारतात एवढे एवढे वृद्धाश्रम सुरू केले. मित्रांनो, आज आपल्या भारतात ही वेळ आली की घरात जन्मदात्यांचे ओझे वाटू लागले. यात परिवर्तन घडू शकते का? ही ताकद फक्त आई आणि शिक्षकात असते. विचार केला? अरे तुम्ही काय विचार करणार? तुमच्या धडावर तर तुमचे डोके नाहीयेत. तुम्ही गुलाम झालात मनुवादी आणि बुसटलेल्या विचारांचे. त्या मनुवाद्यांनी तर इतिहासाच्या नावाखाली वाटच लावली आमची. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुवर्य कैलास महाराज नितजे यांच्या हस्ते भूमीचं स्वागत सत्कार स्वागत होत आहे.
मध्ये
कैद होत आहे.
To people of all castes and religions. Army. His soldiers treated women with respect. That's why he came.
रात्र झाली घराला दिवा पाहिजे, रात्र झाली घराला दिवा पाहिजे, माझ्या देव शिवबा पाहिजे, शिवबा पाहिजे, शिवबा पाहिजे. बोलल्याने शक्ती मिळते आणि राम बोलल्याने पापाला मुक्ती मिळते, मुक्ती मिळते. तसंच शिवाजी महाराज बोलल्याने शंभर वाघांची ताकद मिळते.
त्याचा स्टेटस बनवावा लागतो त्या.
छत्रपती शिवाजी शिवाजी या नावातच सुरक्षिततेची एक नवी भूमिका या सगळ्या महिलांच्या मनामध्ये जागी होते. शिवाजी हे नाव घेण्यापूर्वी ह्याचं मूळ कुठे आहे, तर ते मूळ आहे नांगरणी करायला लावणारी, आपल्या स्वतःच्या एकुलत्या एका मुलाला नांगरणी करणारी लावणारी ही माँसाहेब जिजाऊ ही एकमेव क्रांतिकारी महिला म्हणावी लागेल की ज्यांनी सांस्कृतिक आणि धार्मिक आदर्श घ्यावा असं उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे माँसाहेब जिजाऊ. नुसतं नाव जरी घेतलं ना त्या काळच्या सरदारांना आणि म्होरक्यांना शंभर हत्तीचं बळ यावं नुसतं माँसाहेब म्हटलं तरी, माँसाहेब करता करता मुजरा अदबीनं मुजरा घालणारे हे सगळे म्होरके जेव्हा माँसाहेब म्हणायचे तेव्हा त्यांना लढण्यासाठी आणि रणांगणावर जाण्यासाठी, शत्रूला तोंड देण्यासाठी हे संपूर्ण जे सामर्थ्य मिळायचं ते माँसाहेब या शब्दातून मिळायचं. चुकीची होती जिजा असा कोणीतरी असा कोणीतरी परमप्रतापी रामासारखा पुरुषांतर सुद्धा त्यांना असं सोन्याचा एक किरायला मग हत्तीच्या पायी तुडवून दिलं जायचं. हा म्हणायला कोणी पिकवतोय, पीक घेतोय, मात्र ते पीक कोणाला, तर ते आधी पुन्हा तर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं राजांचं संपूर्ण शिक्षण त्यांच्या व्हायची. जिजामातेना पीक येऊ लागलं, जनतेचं पोट भरायला लागलं. पोट भरण्यासाठी आता काय करावं म्हणून नवीन नवीन योजना जिजामातेनं जनतेला सांगाव्यात, जनतेने तसं करावं. हे स्वराज्य तलवारीच्या पातीवर नाही निर्माण झालंय, तर ते निर्माण झाले आहे कौतुकाच्या थापेवर, कौतुकाच्या थापेवर.
भाऊ चौधरीनं या महनीय लोकांच्या सन्मानाचा ठेवलेला इथं बोलल्या म्हणजे विचार करा, इथे मराठ्याच्या पाडला आमची लेकरं बाळ दगडाला आकार देतात. तो लक्षात ठेवा, जर तुम्ही आम्हाला सच मंदिर असेल आणि प्रत्येक बाईच्या गर्भात शिवाजीराजाचं लेकरू असेल, आम्ही हे निर्माण करू. फक्त फरक आहे, तुम्ही आमच्या मानेवर पाय न देता आमच्या माथ्यावर हात द्या, एवढीच तुम्हाला विनंती आहे.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पार्वती पते हर हर जय भवानी.
एकर जागेमध्ये छत्रपती शिवाजीराजाचं मंदिर उभं राहत फक्त कल्पना करा, जशा लहान लहान मुली इथं बोलल्या, मग अशी बोलल्या ना चार पाच मुली, कशा जबरदस्त बोलल्या. एक मुलगी इंग्लिश मधून बोलली. फक्त कल्पना करा, अजून वीस वर्ष अशाच शिवजयंतीला उत्सवाला आम्ही इथं येऊ. वीस वर्ष हे मंदिर जेव्हा काहीतरी करतो ना तेव्हा आम्ही तो जगण्याचा प्रयत्न करू. आज एकाने विचार केलाय, काही दिवसात तर आम्ही असा विचार करू, याच ठिकाणी शिवसोहळा ठेवू आणि छत्रपती शिवाजीराजांवर प्रेम करणारे सगळे नवरा बायको इथं येतील, शिवाजी राजाला मुजरा करतील आणि मग आपला संसार सुरू करतील, जसा जिजाबाई यांना शहाजी राजांना केला आणि मग निर्माण झाला शिवाजी.
कानाकोपऱ्यामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन असू दे, एखादा डेव्हलपर्सचे मालक यांचा या ठिकाणी करीत आहोत व्यासपीठावरती. रोने धोने की क्या है यहाँ की जनता आपको सलाम. एक दगड शंभर एवढंच म्हणेल तुम्हाला जीवनामध्ये कोण
आणि नक्कीच सुमित दादा, तुझे पप्पा जेव्हा इथे येतात तेव्हा त्यांना हाच सन्मान आम्ही
नागरिकांच्या हातात
पोहोचते आणि म्हणूनच त्यांना वीर पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं.
साहेब मुक्काम पोस्ट वडजल यांच्याकडे असतं. डीजे
नक्कीच
निश्चितच दिनेश पाटील बद्दल बोलायचं
इच्छा होती की मला एक एन एस टी म्हणून एक कोर्स होता, एस डी सी म्हणून मला त्याच्यामध्ये एक ऑटोमोबाईल इंजिनियरचा मला कोर्स करायचा होता. तेव्हा परिस्थिती नव्हती, परंतु राजूभाऊंनी मला वेळोवेळी मदत केली, त्याहून मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
आणि वडाचा पाडा, खरंच मित्रांनो, गडावर पहिला भगवा ध्वजस्तंभ.
गडावरती पहिल्यांदी इथला जो समाजरत्न आज मानला जातो ते राजूभाऊ चौधरी गडावरती पहिल्या ऐतिहासिक शिवजयंतीला उपस्थित होते आणि त्यांच्या सहकार्याने जी शिवजयंती साजरी केली.
आपला नवरा डॉक्टर असला पाहिजे. दीपकजी मानकर विनंती करतोय की आपण पुढे या, आपण पुढे यायचं.
त्यानंतर शीतलताईंचा हा सन्मान होतोय.
प्रगती करत आहेत, मग तो लग्न सोहळा असू द्या, साखरपुडा असू द्या, कोणता
म्हणजे परेश लाटे. गायकर आपण स्टेजवर येऊया. दिलीप दादा चौधरी आपण स्टेजवर यायचंय.